शेडला खर्च आठवड्याला 2 बोकडे किंवा पाठरा विकले जातात. प्रत्येकी 10,000 ते 15,000. 400 रुपये किलो विकतो आम्ही. शेड बांधण्यासाठी 5 लाख रुपये खर्च. घरून सगळी वैरण वगैरे, मेथी घास, शेवरी चारा, सुका चारा हे सगळं टाकलं जातं आहे. प्रत्येक बोकडाला वेगवेगळे कप्पे वगैरे करण्यात आलेले आहेत. तर हा एकदम थोडक्यात सारांश सांगितलेला आहे. तर सगळी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला चॅनलवर मिळेल. सगळे व्हिडिओ तिथेच टाकले. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कशा वाटलं हे सांगा. तसेच कमेंटमध्ये तुमचे क्वेश्चन्स विचारा.